जिल्ह्यातील काही Congress नेत्यांनी आघाडीच्या उमेदवाराचे काम न करता चक्क अपक्ष उमेदवारास आर्थिक रसद पुरवीत आघाडीचा धर्म पाळला नसल्याचा गंभीर आरोप बडनेरा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार व शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील खराटे यांनी केला असून या कामी माजी पालकमंत्री व Congress नेते यशोमती ठाकूर यांनी विशेष पुढाकार घेतल्याचे देखील सुनील खराटे यांनी म्हटले आहे. मिळून काम केले असते तर महाविकास आघाडीला यश नक्कीच मिळाले असते, असेही त्यांनी म्हटले.
महाविकास आघाडीचा जो युती धर्म आहे, जो युती झाली होती, तो धर्म पाळला गेला असता प्रामाणिकपणे तर या जिल्ह्यात मागच्या वेळेस जसं Congress चे 3 आमदार होते आणि यावेळेस त्यात अजून भर पडून ज्या पद्धतीचं आता महायुतीचं वातावरण आहे त्या पद्धतीचं वातावरण महाविकास आघाडीत राहिलं असतं. परंतु आपल्या आविर्भावात वावरून या जिल्ह्याच्या ज्येष्ठ नेत्यांनी या ठिकाणची महाविकास आघाडी संपवून टाकली असा माझा स्पष्ट आरोप आहे. जर प्रामाणिकपणे एकमेकासाठी काम केलं असतं तर कुठलीच सीट पडली नसती. एक बा स्वतःचा मित्र किंवा स्वतःची मैत्रीण किंवा एक जात फॅक्टर जो या ज्या पद्धतीने आणला गेला आणि बहुजनांचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मी बहुजन चळवळीतला एक मी कार्यकर्ता आणि त्या कार्यकर्त्याला मिळालेली ही उमेदवारी ही लोकांमध्ये बऱ्याच प्रमाणात सुखावून गेली होती की शिवसेना अगोदरसारखी सर्वसामान्य लोकांना उमेदवारी आजही देत आहे आणि त्या उमेदवाराला तिकीट मिळाल्यानंतर त्याला निवडून आणण्याची जबाबदारी महाविकास आघाडीचे सर्व ज्येष्ठ नेत्यांची होती, सोबत शिवसेनेची होती. परंतु ज्या पद्धतीने माझा पराभव केला गेला, माझ्या विरुद्ध अपक्ष उमेदवार उभा केला गेला, त्याला वेगवेगळ्या पद्धतीने रसद पुरवल्या गेली आणि त्यासाठी जिल्ह्यातील मोठमोठे नेते या ठिकाणाहून सभा घेऊन गेले आणि मोठमोठ्या नेत्यांनी तिथल्या मुस्लिम असो, बुद्धिस्ट असो, सर्व समाजाच्या लोकांच्या बैठकी घेऊन त्यांना छुपा पाठिंबा देण्याचा जो प्रयत्न केला, त्यामुळे महाविकास आघाडीचा मी उमेदवार असताना सुद्धा अपक्षसारखी मला निवडणूक लढावी लागली आणि अत्यल्प म्हणजे अतिशय कमी लाजीरवाना पराभव महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा त्यांनी केला. माझा यांना आव्हान आहे, त्यांना विनंती आहे की याच्यानंतर असंच राजकारण केलं तर या जिल्ह्यात कधीही महाविकास आघाडी फोफावू शकणार नाही, मोठी होऊ शकणार नाही. माझं जर यांना पटत नसेल, म्हणजे महाविकास आघाडी यांना पटत नसेल तर यांनी महाविकास आघाडी वेगळी करावी आणि प्रत्येक पक्षाला वेगवेगळे लढावं. माझ्या विरुद्धची बंडखोर उमेदवार तर पराभूत झालीच, पण त्याच्यासोबत ज्या ज्या नेत्यांनी जिल्ह्याच्या मला पाडण्यासाठी त्या अपक्ष उमेदवाराचा साथ दिला ते सुद्धा संपूर्ण लाजीरवाना पराभव त्यांचा झाला आणि या जिल्ह्यातून त्यांचं राजकारण संपल्यागत जमा झालंय. म्हणजे त्यांनी या गोष्टीचा विचार करावा की ज्या अपक्ष उमेदवाराला त्यांनी मोठ्या प्रमाणात मदत केली मला पाडण्यासाठी, परंतु ते करताना म्हणजे ज्याच्यासाठी आपण गड्डा खोदतो तो स्वतःच त्याच्यात पडायची आज नामुष्की त्यांच्यावर आलेली आहे. माझ्या ज्येष्ठ नेत्यांना सांगणार आहे की महाविकास आघाडीत Congress सोबत कधीही आपण युती करू नये. त्यांच्याचमुळे आज आपण या पदावर आलेलो आहे, तर त्यांनी ते युती तोडावी, कारण त्यांच्यासोबत राहून सुद्धा ते आपल्या विरोधात काम करू शकतात, तर त्यांच्यासोबत युती करण्याचं काहीही कारण नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात ज्या पद्धतीचं राजकारण शिवसेनेनं अगोदरच होतं, एकटं जरी लढलं याच्यापेक्षा जास्त सीट्स आल्या असत्या, असं माझं मत आहे.